तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्तानं राज्यातील खंडोबा मंदिरं येळकोट येळकोट जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हारच्या जयघोषानं आणि खंडोबाच्या नावानं चांग भलं म्हणत उधळल्या जाणाऱ्या भंडाऱ्याच्या पिवळ्या रंगानं अक्षरशः न्हावून निघाल्याचं चित्र होतं. खंडोबा मंदिरांमध्ये भाविकांची आज दिवसभर दर्शनासाठी गर्दी झालेली होती. ग्रामीण भागातील गावांमध्ये चंपाषष्ठीच्या निमित्तानं यात्रा उत्सव आयोजित केला जातो. nashikच्या सिन्नर तालुक्यातील ब्राह्मणवाडे गावात देखील सालाबादाप्रमाणे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. खंडोबा पूजनानं या उत्सवाची सुरुवात झाली. दुपारी 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सायंकाळी खंडोबाची काठी आणि पालख्याची तसेच मुखवट्याची भव्य अशी मिरवणूक गावामधून काढण्यात आली. तर शाळेच्या प्रांगणामध्ये स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी आमदार राजाभाऊ वाजे, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर निलेश पालवे, उदय सांगळे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत विजेत्या संघाला पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी खंडू गीते, शरद गीते, किसन गामणे, भाऊसाहेब रामराजे, रवी घुगे, सूरज गीते, अमोल गीते, भूषण गीते, भरत गीते, प्रशांत गीते, कैलास गीते तसेच रवी गीते आणि विलास गीते आदींसह ग्रामस्थ, आयोजक मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होती.
आमच्या ब्राह्मणवाडे गावाची दरवर्षी चंपाषष्ठी निमित्त खंडोबा महाराज यात्रा उत्सव असतो. यावर्षी आम्ही यात्रा उत्सवानिमित्त आम्ही कबड्डी स्पर्धेचे सामने भरवले आहे. तसेच आम्ही यात्रे भव्य मिरवणूक काढलेली आहे. तसेच या कबड्डी स्पर्धेचं आयोजन आम्ही 3 दिवसासाठी केलं असून राज्यस्तरीय जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आहे. तर या अनुषंगाने आम्ही गावाच्या मुलांना जो खेळाडू आहे आमच्या यातून यांना चालना मिळेल, वाव मिळेल यासाठी आम्ही या स्पर्धा भरवल्या आहे. तरी अतिशय चांगल्या स्वरूपाची यात्रा या गावात आमची पार पडत आहे. सर्व ग्रामस्थ, गावकरी आणि तसेच आजूबाजूच्या परिसरात सर्व काही लोक आहे सर्व या ठिकाणी आले आहे. तसे आम्ही गावाच्या वतीने सर्वांचं स्वागत, त्यांचा आभार मानले आहे. तसं गावाने खूप साथ दिली आहे, त्या निमित्ताने गावाचे पण आभार. जय हिंद, जय Maharashtra.
लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नावानं त्यांच्या जयंतीनिमित्ताने आज ब्राह्मणवाडे गावात चंपाषष्ठी यात्रेनिमित्त कबड्डी चषक या ठिकाणी आयोजित केला आहे. जिल्हास्तरीय भव्य खुल्या कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे आणि ग्रामीण भागात अतिशय सुंदर असं नियोजन मॅटवरील या स्पर्धा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्याला दिसतंय की अनेक प्रेक्षक या ठिकाणी या खेळाचा आनंद लुटत आहे आणि खेळ देखील अतिशय चांगला होतोय. मी सर्व आयोजकांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानतो. जे काही नियोजन केलं आहे आमचं nashik जिल्हा कबड्डी असोसिएशन असेल व ब्राह्मणवाड्यातील सर्व कमिटी यांनी खूप सुंदर असं नियोजन केलं, त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आणि गावामध्ये चंपाषष्ठी यात्रेच्या निमित्ताने ह्या जी काही कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे, हा खरंच अतिशय चांगला उपक्रम आहे मला असं वाटतं. कारण खेळातूनच तरुणांची जी काही ऊर्जा आहे ती आपल्याला बाहेर पडत असते आणि त्या ऊर्जेतूनच पुढे काही ना काही सकारात्मक विधायक कार्य घडत असतं. पोलीस खात्याचा एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी येऊन मला आनंद होत आहे निश्चितच. आणि अशाच पद्धतीने उत्साहात असे कार्यक्रम पार पाडले जावेत आणि त्याचसोबत कायदा सुव्यवस्थेचं देखील सर्वांनी भान राखावं.
एवढंच मी या ठिकाणी बोलेल आणि या उपक्रमाला खूप शुभेच्छा व्यक्त करेन. धन्यवाद.
सर, हल्लीची
निश्चितच मी जे आत्ता मुद्दा मांडला की मैदानी खेळ, मग ते कबड्डी असो किंवा इतर कोणताही मैदानी खेळ असो, त्यांना वेळ देणं, त्यांच्यामध्ये मेहनत करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे त्यामध्ये तुमचा शारीरिक सोबत मानसिक विकास देखील होत असतो आणि मोबाईल आणि सोशल मीडियाचा अतिवापर आपण टाळला पाहिजे. लहान मुलांमध्ये आणि तरुणांमध्ये तो मोठ्या प्रमाणावर दिसतो आहे, ज्याचे अनेक दुष्परिणाम होत आहेत. तर त्यामुळे खेळांकडे आपण जर अधिक भर दिला आणि अशा प्रकारे खेळांना जर प्रोत्साहन दिलं तर मला असं वाटतं हे चित्र निश्चितच बदलेल. त्या अनुषंगाने हा अतिशय चांगला उपक्रम आहे.
Janmat Marathi वाहिनीसाठी ब्युरो चीफ RR Patil.
जबाबदारी न्याय हक्काची.